नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण लहान मुलांना अशक्तपणा आणि कमजोरी जाणवत असेल तर काही गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत, तर त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच बघा आणि नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशा छान छान किचन टिप्स आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा प्लीज आणि छान छान कमेंट्स करा. कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असते ते सुद्धा प्रेस करा. तत्काळ लक्ष द्यायच्या गोष्टी. टिप नंबर 1, आहार तपासा. मुलं योग्य प्रमाणात व वेळेवर खात आहेत का हे बघा. भूक नसणे किंवा एकाच प्रकारचं अन्न जास्त घेणे यामुळे कमजोरी येऊ शकते. टिप नंबर 2, पाणी पिणं. पाणी कमी घेतल्यानेही थकवा व अशक्तपणा जाणवतो. टिप नंबर 3, झोप. पुरेशी व वेळेवर झोप झाली नाही तरी शरीर कमजोर पडतं. टिप नंबर 4, ताप, सर्दी, खोकला. कधी कधी बारीक आजारांमुळेही मुलं थकलेली वाटतात. आहारामध्ये लक्ष द्या. प्रथिन म्हणजेच प्रोटीन, दूध, डाळी, अंडी, मटार, पनीर, कडधान्य, हिरव्या भाज्या, पालक, मेथी, शेवग्याची पानं यामुळे आयरन मिळते. फळं, केळी, सफरचंद, डाळिंब, संत्री ऊर्जा व रक्त वाढवतात. सुकामेवा, बदाम, खजूर, अक्रोड, मनुका थोडं थोडं रोज द्या. धान्य, गहू, ज्वारी, नाचणी, रागी यामुळे हाडं व स्नायू मजबूत होतात. रागी म्हणजेच नाचणी. तर यासाठी घरगुती उपाय काय करायचे ते बघूया. दुधामध्ये थोडं गूळ व हळद घालून द्या, पण दूध एकदम गरम असताना गूळ टाकू नका. दूध थोडं कोमट झालं की गूळ टाका.
सकाळी भिजवलेले बदाम व मनुका. मनुकांमध्ये काळ्या मनुका खूप पौष्टिक असतात, त्या अवश्य मुलांना द्या. आठवड्यातून 2-3 वेळा तूप घालून पोळी आणि भात, नाचणीचे सूप, शिरा किंवा मग लाडू. डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तर डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? मुलाला सतत थकवा, चक्कर किंवा श्वास लागणे होत असेल, वजन उंची वाढत नसेल, वारंवार आजारी पडत असेल, हे ॲनिमिया, रक्त कमी, व्हिटॅमिनची कमतरता किंवा दुसऱ्या आजाराचे लक्षण असू शकते. लहान मुलांना आणि मोठ्यांनाही जंक फूड खाण्याचे खूप तोटे आहेत. खाली मुद्द्यांनी समजावून सांगते. जंक फूड खाण्याचे तोटे. शरीर कमजोर होतं. जंक फूडमध्ये प्रथिनं, आयरन, व्हिटॅमिन्स कमी असतात. त्यामुळं मुलं पटकन थकतात आणि अशक्त पडतात. टीप नंबर 2, लठ्ठपणा म्हणजेच obesity. Pizza, burger, French fries यामध्ये तेल आणि चीज भरपूर असतं. वारंवार खाल्लं तर पोटावर, शरीरावर चरबी जमा होते. टीप नंबर 3, पचन क्रिया बिघडते. जास्त तेलकट आणि मसालेदार अन्नामुळे अपचन, गॅस, पोटदुखी होते.
टिप नंबर 4, रोगप्रतिकारशक्ती कमी होते. चांगल्या पोषणाची कमतरता असल्याने मुलं लवकर आजारी पडतात. टिप नंबर 5, साखर जास्त असल्यामुळे चॉकलेट्स, केक, कोल्ड्रिंक्स यामध्ये खूप साखर असते. यामुळे दात खराब होणे, मधुमेहाचा धोका, लवकर थकवा वाढतो. टिप नंबर 6, मेंदूवर परिणाम. जंक फूडमध्ये जास्त मीठ, केमिकल्स असतात, प्रिझर्वेटिव्स. त्यामुळे एकाग्रता कमी, चिडचिड, अभ्यासात लक्ष न लागणे अशा समस्या होऊ शकतात. टिप नंबर 7, हाडे कमजोर होणे. कोल्ड्रिंक्समध्ये असलेले फॉस्फेट्स हाडांमधून कॅल्शियम कमी करतात. तर यावर काय उपाययोजना करायची ते बघूया. जंक फूड कधीतरी क्वचित खाल्लं तर चालेल, पण रोज खाणं टाळा. त्याऐवजी मुलांना घरचे स्नॅक्स द्या. त्यामध्ये पोहे, उपमा, भजी, पराठा, फळं, लाडू. बाहेर जायचं असल्यास भजी, भेल, डोसा यासारखे तुलनेने हेल्दी पदार्थ निवडा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. वरील टिप्स आणि माहिती तुम्हाला आवडली असेल आणि कोणती माहिती तुम्हाला सर्वात जास्त आवडली, कोणती टिप तुम्हाला महत्त्वाची वाटली, मला कमेंट करून नक्की सांगा. छान छान कमेंट करा.
वरील माहिती आवडली असल्यास प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे सर्वांना या माहितीचा फायदा होईल. तुमच्या कुटुंबामध्ये, फॅमिलीमध्ये सुद्धा लहान मुलं असतील तर प्लीज त्यांच्या कुटुंबामध्ये सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान माहितीपूर्ण टिप्स बघण्यासाठी आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी, हेल्दी आरोग्याच्या बाबतीतल्या टिप्स बघण्यासाठी सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा, आनंदी राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Super Food Hacks by Manisha. Bye bye, see you.